नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे मराठी टीचर या यूट्यूब चॅनलवरती. तर मुख्यमंत्री योजना दूत हा जो उपक्रम आहे आपल्या राज्य सरकारनं सुरू केलेला आहे. तर हा जो उपक्रम आहे तो माहिती व जनसंपर्क महासंचालनालयामार्फत सुरू केलेला हा मुख्यमंत्री योजना दूत नवीन उपक्रम आहे. तर यासाठी बघा, तुम्हाला अर्ज करायचा असेल तर त्यासाठी नवीन वेबसाईट सुरू झालेली आहे आणि अर्ज करण्याची तारीख काय आहे, लास्ट डेट काय आहे, तर ती पण आपण नोंदणी तुम्हाला करायची असेल तर ती पण आपण पाहणार आहोत. तर यासाठी बघा 50,000 जागा आहेत आणि याची नवीन वेबसाईट कोणती आहे ती पण आपण पाहणार आहोत. सर्व सविस्तर माहिती पाहणार आहोत. याची पात्रता तुम्ही काय पात्रता लागणार आहे यासाठी तुम्हाला नोंदणी करण्यासाठी. त्याच्यानंतर बघा मित्रांनो, तुम्हाला नोंदणी केल्याच्यानंतर तुम्हाला 6 महिने प्रशिक्षणाचा कालावधी असणार आहे. त्यामध्ये तुम्हाला प्रशिक्षण करता येणार आहे आणि त्याच्यानंतर त्यामध्येच प्रशिक्षणामध्ये तुम्हाला तुमची पगार देखील प्रत्येक महिन्याचे 10,000 अशी मिळणार देखील आहे. म्हणजे प्रत्यक्ष कामाचा अनुभव पण तुम्हाला इथे घेता येणार आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला जे तुमचे पैसे असतील ते पण मिळणार आहेत प्रत्येक महिन्याचे प्रशिक्षण कालावधीमध्ये. तर नेक्स्ट जी माहिती आहे ती आपण सविस्तर माहिती पाहून घेऊ. ती वेबसाईट पण आपण तुम्हाला सांगणार आहे. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये वेबसाईटची आपण दिलेली आहे. तर बघा इथे तुम्ही पाहू शकता मुख्यमंत्री योजना दूत हा जो उपक्रम आहे तो खूप छान उपक्रम आहे मित्रांनो, कारण हा उपक्रमामध्ये तुम्हाला योजनादूत म्हणून तुमच्या गावासाठी गावामध्ये राहून काम करता येणार. त्याचबरोबर तुमचं प्रशिक्षणामध्ये तुम्हाला पैसेही जे आहेत तर तुमच्या पात्रतेनुसार मिळणार आहेत. तर यासाठी बघा पात्रता तुमची इथं खाली दिलेली आहे. वय 18 ते 35 वर्ष दिलेलं आहे. कोणत्याही शाखेचा पदवीधर असणे आणि संगणक ज्ञान असणे आवश्यक आहे. जसे की तुमचं संगणक ज्ञान जे असेल, MSc IT असेल तरी चालणार आहे. महाराष्ट्राचा अधिवास असणे आवश्यक आहे. बँक खाते आधार क्रमांकाशी संलग्न असायला पाहिजे. निवडीची कागदपत्र इथं दिलेली आहेत, ती सविस्तर तुम्ही इथं पाहून घ्या. तर तुमचा जो नोंदणी करण्याचा कालावधी आहे तो आहे 7 ते 13 सप्टेंबर 2013 सप्टेंबरपर्यंत तुमचा लास्ट डेट असणार आहे. नोंदणी तुम्हाला इथे मुख्यमंत्री योजना दूतसाठी करून घ्यायची आहे. तर यासाठी नोंदणी करण्यासाठीची वेबसाईट इथं तुम्ही पाहू शकता. ही वेबसाईट तुम्हाला लिंक याची डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, त्यावर क्लिक करून डायरेक्ट तुम्ही यासाठी नोंदणी करू शकता, वेबसाईटवर जाताल. तर ही वेबसाईट लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर माहिती व जनसंपर्क महासंचालनालयामार्फत मुख्यमंत्री योजनादूत उपक्रम राबवण्यात येत आहे. त्याअंतर्गत राज्यात 50,000 योजनादूतांची निवड करून त्यांना 6 महिन्यांसाठी दरमहा 10,000 रुपये मानधन दिलं जाणार आहे. मुख्यमंत्री योजनादूत शासनाच्या लोककल्याणकारी योजनांची माहिती नागरिकांना देणार आहेत. 6 महिन्यासाठी फक्त कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर तुमची ही जी आहे नोकरी असणार आहे, हे पण तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. 6 महिन्यासाठी तुम्हाला प्रत्येकी महिन्याला 10,000 अशी पगार देखील दिली जाणार आहे. त्याच्यानंतर बघा तुम्हाला पुढे हे जे प्रमाणपत्र किंवा भेटेल 6 महिने प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर ते तुम्हाला पुढील तुमच्या नोकरीप्रमाणे कामाला येऊ शकतं. तर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.